मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी बय ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे, मोजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. मंडळाच्या तालुका कराड, जिल्हा सातारा विंग मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पटेल यांचा बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 आजच्या विंग मैदानामध्ये गटाला पळाला आणि मथुरसोबत पळाला रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर. मंडळ, आजच्या विंग मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस ही बाईक गाडी आहे. आजच्या विंग मैदानामध्ये सुंदर आणि mathur गटाला पळाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळाच्या विंग मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह mathur 1001 आणि सुंदर गट क्रमांक 4मध्ये पळाले. गट क्रमांक 4मध्ये पळाले आणि तुफान पळाले आणि अतिशय उत्तम पळाले आणि चांगला दणक्यामध्ये सेमीफायनलला त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर तुम्ही मंडळी बघू शकता, आजच्या विंग मैदानामध्ये गट क्रमांक 4मध्ये बिनजोडचा बादशाह mathur आणि सुंदर कसे पळाले. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये mathur आणि सुंदर आपल्याला 100% काही ना काहीतरी कामगिरी करताना दिसेल. मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.